बिटकॉइनमध्ये पैसे गुंतवल्यास रक्कम दामदुप्पट होण्याचं आमिष दाखवून एकाला 4 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 8 नोव्हेंबर 2022 ते 14 मार्च 2024 या कालावधीत एफ ग्रुप, विडी घरकुल, सोलापूर इथं प्रवीण कुमार सुरेश अकीम, वय 34, हे विवेक गोल्डन या यूट्यूबवरील व्हिडिओ पाहत असताना आरोपी विवेक बालकृष्ण मिश्रा याच्याबरोबर फोनवर बोलणं झालं. त्यानंतर विवेक मिश्रा यानं वेळोवेळी फोन करून विविध बिटकॉईन्समध्ये गुंतवणूक केल्यास जादा परतावा आणि रक्कम दामदुप्पट होणार असल्याबाबत व्हिडिओ पाठवू लागला. प्रवीण कुमार अकीम यांनी व्हिडिओ पाहून आणि त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून वेळोवेळी गुगल पे, फोनपेद्वारे 4,05,000 रुपये पाठवले. आरोपी विवेक मिश्रा यानं प्रवीण कुमार अकीम यांना दुप्पट परतावा देतो असं खोटं सांगून दिलेल्या रकमेचा स्वतःच्या फायद्यासाठी परस्पर वापर करून घेऊन अद्याप प्रवीण कुमार अकीम यांना रक्कम परत दिली नाही. दुसऱ्या मोबाईलवरून संपर्क साधला असता, कसले पैसे, मी ओळखत नाही, हमारे से पंगा मत लो, नहीं तो तेरा मोबाईल हैक करके तेरा वीडियो बना के बदनामी करेंगे और तुझे कहीं मुंह दिखाने की जगह नहीं रहेगी और पोलीस भी तेरे पीछे पड़ेगी, अशी धमकी दिली. याबाबत विवेक बालकृष्ण मिश्रा याच्याविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक खोमणे हे करतायत.